Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांची घोषणा काही दिवसातच होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असे असताना बागलाण मतदारसंघात मात्र आतापासूनच जोरदार रणधुमाळी बघावयास मिळत असल्याचं चित्र दिसतंय. एकंदरीत बागलाण मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघातील सर्वसामान्य कुटुंबातील व मांगीतुंगी भिलवाड येथील रहिवासी राजेंद्र चौरे आज रोजी एका पतसंस्थेनं केलेल्या सर्वेत जनतेच्या प्रथम पसंतीचे उमेदवार ठरले. राजेंद्र चौरे यांचा जनसंपर्क हा मोठा व चांगला असून प्रत्येक गोरगरिबांच्या सुखदुःखात आणि अडचणीत तत्काळ धावून येणारे युवा नेतृत्व म्हणून बागलाणमध्ये त्यांची ओळख आहे. राजेंद्र चौरे यांनी या निवडणुकीत उमेदवारी करावी म्हणून गावागावातून नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. आतापर्यंत त्यांनी शेतकऱ्यांसाठी, पेसा भरतीसाठी अशा विविध ठिकाणी जन आंदोलन केलंय. राजेंद्र चौरे यांच्याप्रती जनतेची इच्छा आहे की त्यांनी वेगळी बागलाण तालुक्यात विधानसभेसाठी उमेदवारी करावी अशी जनतेच्या मनात इच्छा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अ, आपण बागलाण विधानसभा मतदारसंघातील नवीन इच्छुक उमेदवार जे आज महाराष्ट्रात म्हणजे बागलाण तालुक्यात याच्या अ, सर्वांच्या घरी जात आहेत, येत आहेत. म्हणजे जो उमेदवार कोणाच्या घरी गेलेला नसेल तो उमेदवार तिथं जाऊन पोहोचत आहे, खेड्यामध्ये जात आहेत, पाड्यांमध्ये जात आहेत. तर आज आपण जनतेकडून जाणून घेऊ बागलाण विधानसभा मतदारसंघातील नवीन इच्छुक उमेदवारांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार,
अ, प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजू पठाण. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि समाजाचे जे हिताचं काम असतं त्याच्यात मी अग्रेसर भूमिका असतो. मी एक साम- सर्वसामान्य माणूस आहे आणि शिक शिक्षणाचा थोडासा फायदा घेऊन लोकांच्या मदतीस खरा उतरतो.
बागलाण तालुक्यात आज जर पाहायला गेलं आपल्याला बागलाण तालुक्याला नवीन इच्छुक उमेदवार म्हणून जर अ, तिथं उमेदवार मिळत आहे तो उमेदवार कसा असावा त्याची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ तुमच्याकडून.
उमेदवार तर हा बागलाण तालुक्याचा खरं तर एक सुशिक्षित उमेदवार असावा, जो जनतेच्या अ, जनतेच्या बाजूने किंवा जनतेत जाऊन सर्वसामान्य लोकांच्या, तळागाळातल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडव सोडवता आला पाहिजे आणि त्या त्याच्यासाठी त्याने काम सतत केलं पाहिजे.
मग असा उमेदवार आहे तुमच्या कोणी नजरेत?
उमेदवार तर भरपूर इच्छुक आहेत. आता न- नवखे उमेदवार बागलाण तालुक्यासाठी तर इच्छुकांची गर्दीच आहे असं म्हणा की झुंज झुंजच लागली आहे. पण खरा चेहरा जर समोर येत आहे तर राजेंद्र चौरे सर. राजेंद्र चौरे सर हे आज अ, आपल्या प्रत्येक आंदोलनात सहभागी होता, प्रत्येक समाजात जातं. एक शिक्षक असूनही ते आपला वेळ हे समाजासाठी देत असतात. आणि एक्झिट पोलमध्ये पण मी माझ्या माहितीनुसार ते ती एक नाही, दोन नाही, तीन वेळेस जनतेच्या पसंतीस प्रथम क्रमांक घेत आहे. आणि राजे राजेंद्र चौरे सर हे खरंच चांगलं व्यक्तिमत्व आहे. एक निधार कार्यकर्ता आणि सुशिक्षित नवयुवक म्हणून ते त्यांची ओळखी आहे आणि त्यांचे कामही चांगले आहे.
आपण पाहू शकतात जनतेची प्रतिक्रिया. राजेंद्र चौरे सर हे बागलाण विधानसभा मतदारसंघातील एक चांगले आणि सुशिक्षित इच्छुक उमेदवार असून एक्झिट पोलमध्ये ते दोन ते तीन वेळा एक नंबरवरती आलेले आहेत. तरी पक्षाने त्यांचा विचार करावा आणि की बागलाणला असा उमेदवार नवीन चेहरा म्हणून द्यावा, जेणेकरून बागलाणचा विकास होऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.